नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. काही विद्यार्थ्यांना प्रिफरन्स आलेच नाहीत, आत्तापर्यंत आले नाहीत, मेल करून शांत बसलेले आहेत आणि काही विद्यार्थ्यांना प्रिफरन्स आपल्या विषयाला सोडून आलेले आहेत. याबद्दल बरेच विद्यार्थी मेसेज कॉल करतायत, म्हणजे की कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांच्या अशा समस्या होत्या, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमची समस्या नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सॉल्व्ह होऊन जाणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरतीचं शेवटच्या क्षणापर्यंतचं अपडेट आपल्या चॅनलवर एकदम ऑथेंटिक मिळणार आहे. काही वेळानंतर तुम्हाला कट ऑफ या घटकावर सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघायचा आहे. आपला अंदाज कधीच खोटा ठरत नाही मित्रांनो, स्पष्ट आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला तिथे सर्व माहिती मिळून जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर आम्हाला प्रिफरन्स आलेली नाही, पसंतीक्रम आलेली नाहीत, आम्ही काय करणं गरजेचं आहे. चला मित्रांनो, स्टेप बाय स्टेप बघू तुम्ही काय करायचे. बघा, लक्षात घ्या. आता पहिला आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या लोकांचं डी एड झाले, ग्रॅज्युएशन झाले, पोस्ट ग्रॅज्युएशन झाले, पण टी ई टी आणि सी टी ई टी परीक्षा पास नाही. बघा लक्षात घ्या, परत एकदा मुद्दा रिपीट करतोय. ज्या विद्यार्थ्याचं डी एड झाले, ग्रॅज्युएशन झाले, पोस्ट ग्रॅज्युएशन झाले, पण सी टी ई टी किंवा टी ई टी परीक्षा पास नाही, त्या विद्यार्थ्याला अजिबात प्रेफरन्स येत नसतो. त्याला कोणत्याच धर्तीवर प्रेफरन्स देण्याचा चान्स नसतो आणि येत पण नसतो, लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा मुद्दा, वयाची एक अट ठेवली होती त्यांनी. जर त्या विद्यार्थ्याचं जवळपास त्रेचाळीस पंचेचाळीस वर्ष जवळजवळ म्हणजे संपायच्या अगोदर एक पाच सहा महिने असतील, त्या एक विद्यार्थ्याला प्रिफरन्स आलेली नाही, ते पण विद्यार्थ्यांनी आशा सोडून द्यावी, त्यांना प्रिफरन्स येणार नाही. हे दोन महत्त्वाचे आणि अति महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यानंतर तिसरा मुद्दा, ज्या विद्यार्थ्याचं बी कॉम झालेलं आहे मित्रांनो, काय झालंय, बी कॉम झाले, बी कॉम झाले आणि बी कॉम झाल्यानंतर तुम्ही सेकंड टी ई टी किंवा फर्स्ट टी ई टी pass झाला, तुम्ही आला एक ते सहा पर्यंत, साधारणपणे दहा पर्यंत, एक ते दहा पर्यंत शिकवण्याची संधी आहे. बी कॉम बी एड असणारे आणि टी ई टी सेकंड pass असणारे, पण जर बघितलं त्यांनी विषय टाकताना जे काही बी कॉमचे विषय टाकले ते विषय मित्रांनो एक ते दहा पर्यंत तुमचा त्या विषयाशी काहीच संबंध नाहीये, असे विषय तुम्ही जनरेट केलेले आहेत. आणि त्यापूर्वी एक गोष्ट क्लिअर करतो की तुम्हाला बी एडच्या विषयावरून प्रिफरन्स येत नाहीत. तुमचे दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन या विषयाला धरूनच प्रिफरन्स येत असतात, लक्षात ठेवा या गोष्टी. कारण बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की आम्ही बी एड इंग्लिशमध्ये केलं तर मला इंग्लिशमध्येच येणं गरजेचं आहे, पण तुमचं बी ए जर मराठी मीडियम भूगोलामध्ये, इतिहासामध्ये झाला असेल तर त्यांना दोन्ही प्रकारचे प्रेफरन्स येऊ शकतात किंवा त्यांना प्रेफरन्स एखाद्या प्रकारचे येऊ शकत सुद्धा नाही. आता लक्षात घ्या, तुमचं एज्युकेशनवर तुमचे प्रेफरन्स अवलंबून होते. काही लोकांनी काय केलंय की बाबा प्राथमिक माध्यमिकचे त्यांना प्रेफरन्स आलेले आहेत, पोस्ट ग्रॅज्युएशनचं आलंच नाही. जर त्यांनी समजा एखादं एम ए असेल किंवा तुम्ही केलेलं एम बी ए असेल, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन केले पण ते मेन्शन केलं नव्हतं सेल्फ सर्टिफिकेशन करताना, त्यामुळे त्या विद्यार्थ्याला सुद्धा प्रिफरन्स त्या लेवलचे आले नाहीत. त्यानंतर तुम्ही जे सायन्सचे लोक आहेत त्यांनी ऑर्गॅनिक केमिस्ट्री, बॉटनी असे जे काही विषय टाकले आहेत त्या लोकांना सुद्धा प्रिफरन्स आलेले नाही. तिथं तुम्ही बायोलॉजी टाकणं गरजेचं आहे, केमिस्ट्री टाकणं गरजेचं होतं, फिजिक्स टाकणं गरजेचं होतं. आता दोन्ही प्रकारचे प्रिफरन्स येणार येण्याचं कारण म्हणजे ज्या व्यक्तीचं जनरल सायन्स झालेलं आहे, बारावीला जनरल सायन्स होतं, त्यानंतर बी एस सीला सुद्धा जनरल सायन्स होतं, दोन्ही प्रकारचे येतील त्यांना, मॅथ आणि सायन्सचं सुद्धा येईल मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ज्या लोकांचं बाबा बा बा बारावीला बायोलॉजी होतं समजा, त्यानंतर त्यांनी ग्रॅज्युएशनला सुद्धा बाय बायोलॉजी घेतलं, त्यांना फक्त सायन्सचे येतील, मॅथचे कशावरून येणार आहेत मित्रांनो. आज जर तसे आलेले असतील तर ते देऊ नका प्रेफरन्स. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर मॅथ केलेलं नसेल आणि तुम्हाला सायन्सचेच प्रेफरन्स आलेले असतील, सायन्सचेच द्या, मॅथचे देऊ नका किंवा सर्वात शेवटी ठेवा त्याचा सिक्वेन्स. सर्वात शेवटी आपला आपला सर्वात महत्त्वाचा विषय कोणता आहे, आपण ज्याच्यातून ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे, जे डॉक्युमेंटेशन आपल्याकडे व्यवस्थितरित्या आहे तेच प्रिफरन्स तुम्ही निवडायचे आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. या सर्व गोष्टी तुम्हाला स्वतः जाणून घ्यायचे आहे की आपल्याकडे नेमकं डॉक्युमेंट कोणते आहेत. तुम्ही विषय टाकताना जर एखादा चुकून वेगळा विषय टाकलेला असेल तर त्या दर्जावरच तुम्हाला प्रिफरन्स आलेले आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. आता बऱ्याच लोकांचा विषय आहे डी एड केले कुठलीच टी ई टी परीक्षा पास नाही, कुठलीच बरं का, काही सी टी ई टी किंवा टी ई टी परीक्षा पास नाही, त्यावेळेस त्या लोकांना कशावरून प्रिफरन्स द्यावं या, या कारणास्तव त्यांना प्रिफरन्स आलेले नाहीत. या सर्व गोष्टी मॅटर करतात. तुमचं बारावी, ग्रॅज्युएशन, बी एड, डी एड हे सर्व गोष्टी मॅटर करतात आणि प्रेफरन्स येत असतात मित्रांनो, लक्षात घ्या. काही लोकांना एखाद्याने समजा हिंदीमध्ये पण ग्रॅज्युएशन केले आणि मराठीमध्ये पण ग्रॅज्युएशन केले, त्याला दोन्ही प्रकारचे प्रेफरन्स येतील, त्याच्यामध्ये कुठलाच हे नसेल, वाव नसणार आहे, लक्षात घ्या. एखाद्याने एम ए केलेलं आहे, एकाने एम ए मराठीत केलेलं आहे, भूगोलात सुद्धा केलेलं आहे आणि सोशल सायन्सचे प्रेफरन्स यस येऊ शकतात, कारण भूगोल सुद्धा सोशल सायन्सचाच एक भाग आहे. भाषा विषय प्लस सोशल सायन्सचे प्रेफरन्स तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर मित्रांनो पसंतीक्रम देताना, सिक्वेन्स देताना एक गोड चूक करू नका, कारण बदली होणार नाही आहे आपली, बदली होणारच नाही कुठल्याच तत्वावर, लक्षात ठेवा, डोक्यात ठेवा, कारण त्यावर एक स्पष्ट जी आर आलेला आहे. नाही नाही आता मी तिकडे जॉब करेन, काही दिवसांनी इकडे येईन, असं होणार नाही. लाईफ लय महत्वाची आहे मित्रांनो, नोकरीपेक्षा सुद्धा तुमचं जीवन खूप महत्वाचं आहे. तुम्हाला जिथे जॉब करायचंय ते प्रेफरन्स सुरुवातीला निवडा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, जिथे तुम्हाला शक्य आहे जॉब करणं तिथे निवडा, कारण काय होतंय, तुम्ही उगाच दिलात आणि तिथं सिलेक्शन झालं तुमचं, लक्षात घ्या काय म्हणतोय, तिथे सिलेक्शन झालं तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये संधी भेटणार नाही, लक्षात घ्या. परत तुम्हाला तिथे प्रेफरन्स सिलेक्शन झालेल्या लोकांना सेकंड राऊंडमध्ये संधी मिळत नसते, लक्षात घ्या. तुम्हाला एकच निवडता येतं. आता दुसरा प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांचा, मुलाखतीला जास्त म्हणजे मुलाखतीसह प्रिफरन्स जास्त आलेले आहेत, आम्हाला किमान किती किती वेळेस बोलवतील, एकदाच बोलवतील तुम्हाला मुलाखतीसाठी. या राऊंडमध्ये एकच वेळेस तुम्हाला बोलवण्यात येईल मुलाखतीसह. आणि जर तुम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये समजा सेकंड राऊंडमध्ये विदाऊट मुलाखत सिलेक्शन झालं तर तुम्हाला ते बेटरच आहे. पण आत्ता जे प्रेफरन्स आपण इथे जॉब करू इच्छितोय तिथेच प्रेफरन्स देणं आवश्यक आहे, लक्षात घ्या मित्रांनो. त्या सर्व गोष्टी तुम्हाला जाणून बुजून व्यवस्थितरित्या मांडायच्या आहेत, प्रेफरन्स लॉक करून टाकायचे आहेत आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ Grow academyच्या चॅनलवर पाहत चालायचे आहेत मित्रांनो. प्रत्येक अपडेट आपल्या Grow academyच्या यूट्यूब चॅनलवरून मिळत जाणार आहे. तर यानंतरचा व्हिडिओ मित्रांनो कट ऑफचा राहणार आहे. अगदीच माहिती एकत्रित करून व्यवस्थितरित्या कट ऑफचा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.